देवघरात एक तांब्या पाणी भरून ठेवल्याने काय घडते आणि त्या पाण्याचे काय करावे? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, एक तांब्या पाणी आपण आपल्या देवघरात भरून ठेवले तर त्याचे अनेको असंख्य फायदे, असंख्य लाभ आपल्याला होत असतात. ते लाभ म्हणजे आपल्या घरातली नकारात्मकता त्या पाण्याने संपत असते. आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर तो वास्तुदोष सुद्धा संपतात. आजारपण असेल, रोग असेल, व्याधी असेल ती सुद्धा संपते. राहू केतूचा वास सुद्धा संपुष्टात येतो. आणि मित्रांनो, कोणाची नजर आपल्या घराला, आपल्या परिवाराला लागलेली असेल तर ती सुद्धा नाहीशी होते. अर्थातच संकटे, समस्या, दुःख, अडचणी सगळं काही या एका तांब्या पाण्याने दूर होते. आता हा एक तांब्या पाणी कधी ठेवायचा, केव्हा ठेवायचा, काय करायचे याबद्दल जाणून घेऊया. तर मित्रांनो, जेव्हा आपण सकाळी उठतो, अंघोळ वगैरे करून आपल्या घरातल्या देवाची देवपूजा करतो, त्यावेळेसच एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे आणि तो भरून, किंवा तांब्याचा लोटा नसेल तर स्टीलचा घेतला तरी काही हरकत नाही, त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचं आहे आणि तो तांब्याभर पाणी आपल्याला आपल्या देवघरात उजव्या बाजूला, डाव्या बाजूला, मधोमध जिथे जागा असेल तिथे ठेवायचं आहे. त्यावर शक्यतो ताटली असेल तर ताटली सुद्धा झाकली तरी चालेल. आता हे पाणी संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर आपल्या देवघरातच राहू द्यायचं. आपली देवपूजा आपण करायची, संध्याकाळची देवपूजा करायची, रात्रभर सुद्धा ते पाणी तिथेच राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी ते पाणी जेव्हा आपण देवपूजा करू, देवांना स्नान घालू, तेव्हा ते तांब्याभर पाणी आपण ठेवलं होतं ते पाणी घ्यायचं, उचलायचं. आधी तर त्यातलं उजव्या हातात थोडं पाणी घ्यायचं आणि आपण ते पाणी प्यायचं. घरातल्या सगळ्यांना शक्यतो असेल तर ते पाणी प्यायला द्यायचं, किंवा शक्यतो जमत नसेल तर मग आपल्या घरात माठ असेल, कुठेतरी पिण्याचे पाणी भरून ठेवत असाल तर त्यामध्ये थोडं पाणी मिश्रण करायचं, मिश्रित करायचं. आणि जर पाणी देऊ शकत असाल सगळ्यांना तर थोडं थोडं हातातच त्यांच्या तीर्थ म्हणून ते पाणी द्यायचं, किंवा पाण्यात मिक्स केलं तरी चालेल. आणि बाकी सगळं राहिलेलं पाणी, उरलेलं पाणी ते तुम्ही तुमच्या घरात थोडं थोडं शिंपडायचं आहे. हाताने शिंपडा, तुळशीच्या पानाने शिंपडा, थोडं थोडं सगळीकडे शिंपडायचं. आणि बाकी सगळं पाणी, राहिलेलं सर्व पाणी तुळशीमध्ये टाकायचं आहे. आणि पुन्हा तो तांब्या स्वच्छ धुवून पुन्हा नवीन पाणी भरायचं आणि पुन्हा देवघरात ठेवायचं. रोज एक दिवसाआधीचं पाणी प्यायचं तीर्थ म्हणून घरात शिंपडायचं आणि तुळशीमध्ये टाकायचं. पण पुन्हा तांब्या स्वच्छ धुवून पुन्हा पाणी भरून देवघरात ठेवायचं, म्हणजे देवपूजेच्या आधीच ठेवायचं आणि मग आपली आरती, माळ जप, स्तोत्र वाचन आपण करायचं. खूप चमत्कारी उपाय आहे मित्रांनो. एक रुपये खर्च न होता हा उपाय तुम्ही करू शकतात आणि तुमच्या घरातला रोग, आजार, व्याधी, दुखणं खुपणं, कोणाचा त्रास, नजरदोष, राहू केतूचा वास, वाईट शक्ती, नकारात्मकता, वास्तुदोष, इडा पिडा सगळं काही नष्ट होईल. करून बघा, काही खर्च न लागता हा खूप मोठा, खूप शक्तिशाली उपाय आहे. देवांची दैवीय शक्ती त्या पाण्यात उतरते. देवघरातले देवाजवळचे पाणी ते आहे, म्हणून हे पाणी खूप चमत्कारी आहे. तर नक्की मित्रांनो, गंगा जल सारखे स्वरूप या पाण्याला प्राप्त होते, म्हणून ह्या पाण्याचा हा उपाय, एक तांब्या पाण्याचा हा उपाय नक्की करा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.